नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
धडगावमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावर थरारक हल्ला. नंदुरबार हादरले. आरोपींनी पोलिसांच्या हातातून हिसकावला एकोणीस लाखांचा मुद्देमाल. दगडफेक आणि जीवे मारण्याची धमकी, शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. बुधा झांगडे आणि सुरेश झांगडेसह दहा जणांवर गुन्हे दाखल. नमस्कार. नंदुरबारच्या धडगावमधून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. अवैध दारूवर कारवाई करायला गेलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकावरच चक्क जमावाने जीवघेणा हल्ला केला आहे. केवळ हल्लाच नाही, तर पोलिसांनी जप्त केलेला एकोणीस लाखांचा मालही आरोपींनी डोळ्यादेखत पळवून नेलाय. नंदुरबारच्या धडगाव तालुक्यातील निगदी फाटा परिसरात जणू कायद्याचं राज्य संपलंय की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. एकोणतीस जानेवारीला दुपारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक राजेश सपकाळ आपल्या टीमसह एका शेतात छापा टाकण्यासाठी गेले होते. पथकाने तिथे अवैध दारूचे दोनशे बॉक्स आणि एक महिंद्रा पिकअप जप्त केली होती. मात्र कारवाई सुरू असतानाच आरोपी बुधा झांगडे आणि सुरेश झांगडे यांनी दहा ते बारा जणांच्या टोळीसह पथकावर हल्ला चढवला. आरडाओरडा, शिवीगाळ आणि तुफान दगडफेक करत या टोळीने पोलिसांना जेरीस आणले. इतकंच नाही तर गाडी पुढे नेली तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत आरोपींनी जप्त केलेली चौदा लाख चाळीस हजारांची दारू आणि पाच लाखांचे वाहन असा एकूण एकोणीस लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांसमोरून पळवून नेला. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे दहा दोन, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारी कामात अडथळा आणि लुटमार करणाऱ्या या आरोपींचा पोलीस कसून शोध घेत आहेत. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाच्या धाकावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आरोपींना पोलीस कधी बेड्या ठोकणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. Taloda vrutankan न्यूज चॅनलसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.